मित्रांनो, सप्त हिंदकेसरी भारत. मित्रांनो, पुन्हा एकदा मोठा धमाका. आपला सप्त हिंदकेसरी भारत बी आज मैदानात आहे. आपण नमस्कार. आज आपण नियोजन कसं असणार भारतचं?
भारत आणि उत्तम ते कैचे म्हणून कोण आणि आपली घरचे जलवान राहील.
म्हणजे घरचीच गाडी आज पडणार जलवान रायना. आप्पा, भारत आता प्रत्येक मैदानात दिसायला लागलाय, काय सांगते?
म्हणजे राहायला लागलाय गुलाला.
मध्ये कराड भाग.
आपला आता भाग चालू झालाय ना, कराड भाग. हा, त्याच्यामुळे आता आपल्या भागात बैल पळवायला पाहिजे ना.
पळवायला पाहिजे. माझ्या कंटिन्यू आता मैदान असणार ना आप्पा? हा, मित्रांनो, बघू शकता. सागर भाऊ.
नमस्कार.
काय सांगशील, आजचं भारतचं नियोजन कसं असणार आहे?
चांगला आहे नियोजन.
चांगलं ना?
हो.
मग भारत पुन्हा पुन्हा एकदा कमबॅक केला आहे का नाही?
तुमच्या आशीर्वादानं, तुमचं प्रेम आहे व्हायला चांगलं आणि महत्वाचं म्हणजे तुमचा सपोर्ट आहे आम्हाला.
सपोर्ट आमचा सराव.
बैल, तुमच्या आशीर्वादानं, म्हणजे तुम्ही दर्शन घेतल्यापासून बैल आम्हाला म्हणजे पाहायला लागला चांगला, काय नाही.
मित्रांनो, बघू शकता, खरोखरच.
प्रेम आहे हो तुमचं सगळ्यांच्या बैलांवरती.
खरोखर अजून सुट्टी मेकर करतायच आणि खरोखर भारी वाटतं सगळ्यांना की सागर, पहिल्यांदा सगळ्यांना वाटतं की सागर आमची सुट्टी मेकर करावी. आज आपल्याला साधारण किती गाड्या सोडताना बघायला भेटेल?
नाही, आज घरचीच गाडी आहे, त्यामुळं काय होईल, या दोन तीन सोडेल गाड्या, परत सीमेला गावते एकत्र येतात ना, त्यामुळं मग हां.
एवढं हे होत नाही. खरोखर चला, इकडं किंग मेकर सगळ्यांना काय देत आहेत आणि ड्रायव्हर आणि चॉकलेट बाय, वय कमी असलं तरी मोठं मोठं कारनामा करतात ते. भैया ड्रायव्हर, नमस्कार. आणि काय सांगशील आजच्या मैदानाबद्दल?
आजचं मैदान म्हणजे फाट्या तर चांगल्या आहेत त्या, मैदान पण चांगलं, मागल्या वेळी झालं ते पण चांगलं झालं, आज पण चांगलं होईल.
आपली भारतची गाडी 2 नंबरचा मानकरी झाला आता 1000 माचीमध्ये. आज काय मोठा कारनामा दिसणार आहे?
आज 100% काय ना तर काय तर घडवणार.
आज काय ना काय घडवणार.
हा.
मित्रांनो, बघू शकता भैया ड्रायव्हरचं अनेक बाहेर ड्रायव्हर आज गाड्या किती मारताना बघायला भेटेल का फक्त भारतची गाडी?
आज आपल्या दोन काय, आपल्या दोन फिक्स आहे त्या.
हां.
रायना आणि भारतची गाड्या या दोन्ही पण आपल्याच आहेत. आपल्या घरातल्याच गाड्या आहेत, त्या गाड्या आपण.
आज अनेक आता भारत प्रत्येक मैदानात दिसतोय, काय सांगशील आजचा? म्हणजे प्रत्येक मैदानात आता गती पकडलेली आहे.
गती पकडल्या म्हणजे आता बैल जरा यामध्ये आल्यामुळं बैल पण आलाय पहिल्या ग्रीपवर, आता पाय पण लागलाय पहिल्या गत, म्हणून बैल पळवायला चाललाय.
मित्रांनो, बघू शकता आणि सप्त हिंदकेसरी भारत म्हणजे खरोखर भारत अनेक मैदानं गाजवल्यात, अनेक इतिहास रचल्यात, अनेक बैलासनी घेऊन पळालाय. आज पण आज आपल्याला मोठा म्हणजे आज दिसलच आणि बघूया, आपण व्हिडिओ टाकत राहतो कोणत्या घरात पळणार आहे, कोणत्या काय नाही. पण आज भारत आला, रायना आला, जलवा आला, खूप बरं झालं की सगळीच बैल आप्पा घेऊन आलेत मैदानात. अनेक नियोजन चांगलं करत असतात आप्पा, अनेक मैदानं पळत असते ती, खूप बरं वाटलं. हे बघा, भारतला बघण्यासाठी फॅन आला. कसा आहे भारत? फॅन आहे ना भारतचं?